नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण advance P F कशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीने विड्रॉल करायचा त्याची ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही सध्या जॉब करताय आणि तर तुम्हाला अचानक पैशाची गरज पडलेली आहे, तेव्हा तुम्ही तुमचा जो काही पी एफ आहे, कर्मचारी भविष्य निधी आहे, तो तुम्ही ऑनलाईन पद्धतीने advance P F म्हणून विड्रॉल करू शकता. त्यामध्ये मित्रांनो जो काही तुमचा शंभर टक्के पी एफ जमा असतो त्यामध्ये जवळपास तुम्ही पंच्याहत्तर टक्के ते साठ टक्के पी एफ ऑनलाईन पद्धतीने advance P F म्हणून विड्रॉल करू शकता. तर तो advance P F online पद्धतीने कशा प्रकारे विड्रॉल करू शकता, पी एफ कशा प्रकारे काढू शकता, ते पण जॉब न सोडता, त्याचबद्दलची ए टू झेड प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने advance P F withdrawal करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला यू ए एनच्या युनिफाईड पोर्टलच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण वेबसाईट आहे, याची लिंक मी तशी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण डॅशबोर्ड आहे. इथे आल्यानंतर सर्वात अगोदर इथे तुम्हाला तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे. अकाउंट लॉग इन करण्या अगोदर मित्रांनो तुम्हाला तुमच्या पी एफ अकाउंटमध्ये किती पैसे सध्या जमा आहेत ते पण माहीत असणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला परत एकदा ई पी एफ ओ हे सर्च करायचं आहे. इथे तुम्हाला मेंबर पासबुक यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा यू एन नंबर टाकायचा आणि इथे तुमचा पासवर्ड टाकायचा. आता हा यू एन नंबर कुठे भेटेल मित्रांनो, तुम्ही जेथे पण जॉब करत असाल तिथे तुम्हाला हा यू एन नंबर भेटेल, तसेच पासवर्ड पण भेटेल. जर पासवर्ड भेटला नाही तर तुम्हाला इथून तुमचा पासवर्ड पण रिसेट करायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता इथे फॉरगेट पासवर्ड यावर क्लिक करून इथे तुम्ही तुमचा पासवर्ड रिसेट करू शकता. दिलेला पासवर्ड एंटर करून दिलेला कॅप्चर कोड तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि साइन इन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. साइन इन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या पी एफ अकाउंटमध्ये आतापर्यंत किती पैसा जमा आहे त्याबद्दलचं संपूर्ण अपडेट तुम्हाला इथे भेटून जाईल आणि जेवढा पी एफ तुमच्या अकाउंटमध्ये जमा असेल तेवढा पी एफ तुम्हाला इथे विड्रॉल करायचा आहे. तर विड्रॉल करण्यासाठी तुम्हाला इथे मेंबर होम यावर यायचं आहे. अशा प्रकारे हा डॅशबोर्ड आहे, याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा यू एन नंबर, दिलेला पासवर्ड, दिलेला जो काही कॅप्चर कोड असेल तो आणि साइन इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो पी एफ अकाउंट हे अजून सिक्युअर करण्यात आलेलं आहे. त्यासाठी जेव्हा पण तुम्ही तुमचं P F account log in करताल त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक वेळेस ओ टी पी ऑथेंटिकेशन तुम्हाला इथे करायचं आहे. म्हणजेच मित्रांनो जोपर्यंत तुमच्या पी एफला जो काय मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करणार नाही तोपर्यंत तुमचं अकाउंट इथे लॉग इन होणार नाही. ही पण सिक्युरिटी, महत्वाची सिक्युरिटी पी एफ अकाउंट यांच्यातर्फे करण्यात आलेली आहे. तर ही एक महत्वाची माहिती नक्की तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असेल, कारण की आता पी एफचं जे काही अकाउंट असणार आहे ते अजून सिक्युअर या अंतर्गत झालेलं आहे. तर जो काही ओ टी पी असेल आणि कॅप्चर कोड असेल तो तुम्हाला एंटर करून तुमचं अकाउंट इथे लॉग इन करायचं आहे. अकाउंट लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे डॅशबोर्ड दाखवलं जाईल. इथे तुमचा यू एन नंबर, नाव वगैरे इथे तुमची संपूर्ण माहिती दाखवली जाईल. आता मित्रांनो आपल्याला जो काही advance P F आहे तो विड्रॉल करायचा आहे. त्या अगोदर तुमच्या पी एफ अकाउंटला जे काही आधार कार्ड, बँक पासबुक लिंक आहे का नाही ते तुम्हाला इथे चेक करायचं, म्हणजे तुमच्या पी एफची के वाय सी झालेली आहे का नाही ते तुम्हाला इथे चेक करायचं आहे. तर इथे तुम्हाला मॅनेजवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला ई के वाय सी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. के वाय सीवर क्लिक केल्यानंतर तुमच्या पी एफ अकाउंटला इथे तुम्ही बघू शकता स्टेटस अप्रूव्ह अप्रूव्ह अप्रूव्ह. तर आपल्या पी एफ अकाउंटला पॅन कार्ड, बँक अकाउंट आणि आधार कार्ड हे व्हेरीफाय झालेलं आहे, लिंक आहे. तर आता आपण ॲडव्हान्स पी एफ हा विड्रॉल करू शकता. हे जर तुमच्या याला लिंक नसेल तर तुम्ही इथे पी एफ विड्रॉल करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला इथे तुमची के वाय सी कंप्लीट करायची आहे. जे पण डॉक्युमेंट तुमच्या पी एफ अकाउंटला लिंक नसेल ते डॉक्युमेंट तुम्हाला इथून ॲड करायचे. इथे तुम्ही इथे तुम्ही पाहू शकता बँक अकाउंट, पॅन नंबर आणि पासपोर्ट. हे संपूर्ण डॉक्युमेंट अटॅच केल्यानंतर ए के वाय सी केल्यानंतर आता मित्रांनो आपल्याला इथे पी एफ हा विड्रॉल करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन सर्व्हिस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर एक नंबरचाच ऑप्शन दिसेल, एक नंबरचाच ऑप्शन दिसेल क्लेम फॉर्म एकतीस. तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमची संपूर्ण माहिती दाखवली जाईल. एम्प्लॉईचं नाव म्हणजेच तुमचं नाव, फादर नेम तुमच्या वडिलांचं नाव, date of birth, mobile number, K Y C detail पण तुम्हाला इथे भेटून जाईल. आता इथे तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. आता जो काही अकाउंट नंबर तुम्ही या पी एफ साठी लिंक केला असेल तोच अकाउंट नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला त्याच्या संपूर्ण टर्म्स अँड कंडिशन वाचून घ्यायच्या. म्हणजे जो काही तुम्ही अकाउंट नंबर एंटर केलेला आहे त्याच अकाउंटवर दिलेल्या अकाउंट नंबरवर तुमचे जे काही पैसे असतील पी एफचे ते विड्रॉल केले जातील, ट्रान्सफर केले जातील. हे तुम्हाला इथे कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर इथे तुम्हाला ही संपूर्ण माहिती चेकआउट करायची आणि प्रोसीड फॉर ऑनलाईन क्लेम यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झालेला दिसून जाईल. इथे तुम्हाला तुमचा mobile number, P F number, तुमचं नाव वगैरे संपूर्ण माहिती चेक करायची. नंतर इथे तुम्हाला I want to apply for, तर इथे तुम्हाला पी एफ ॲडव्हान्स फॉर्म एकतीस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर जी काही बाकीची संपूर्ण फॉर्म असेल तो इथे ओपन झालेला दिसून जाईल. इथे आपल्याला आता सिलेक्ट सर्व्हिस यावर तुम्हाला इथे ज्या पी एफ अकाउंटमधून तुम्हाला पैसे विड्रॉल करायचे, म्हणजे आता तुम्ही इथे तुम्ही पाहू शकता आतापर्यंत मी चार वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम केलं आहे. आता तुम्ही ज्या पण कंपन्यामध्ये सध्या काम करत असाल ती कंपनी इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ती सर्व्हिस तुम्हाला इथे सिलेक्ट करायची. सर्व्हिस सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला जिस उद्देश के लिए, आता आपल्याला ज्या उद्देशासाठी पैसे विड्रॉल करायचे, आता इथे भरपूर असे उद्देश दिलेले आहे. इथे पाहायला गेलं तर इलनेस म्हणजेच तुम्ही आजारी पडले त्यासाठी पैसे लागते. यापैकी कोणता एक ऑप्शन तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तर यामध्ये सध्या तरी इलनेस हा ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे पैसे लवकर विड्रॉल होतात. हा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आता आहे आवश्यक राशी. आता आपल्याला जेवढे पैसे विड्रॉल करायचे आहे तेवढे अमाऊंट तुम्हाला इथे एंटर करायचे आहे. नंतर एम्प्लॉय ॲड्रेस, इथे तुम्हाला तुमचा संपूर्ण ॲड्रेस एंटर करायचा आहे. स्ट्रीट, इथे आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र राज्य, इथे आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. नंतर इथे सिटी आणि पिनकोड अशा प्रकारे संपूर्ण माहिती एंटर करून इथे आता आपल्याला upload scan copy of chequebook किंवा पासबुक. आता इथे तुम्हाला तुमचं जे काही चेकबुक किंवा पासबुक असेल तुमचं बँक अकाउंटचं बँक पासबुकचं झेरॉक्स तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तर त्याची साईज ही शंभर के बी ते पाचशे के बीच्या आत असली पाहिजे आणि फॉर्मॅट हा जे पी जी आणि जे पी जी यामध्येच असला पाहिजे. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. अगदी काळजीपूर्वक तुम्हाला तुमच्या पासबुकचा किंवा चेकबुकचा फोटो इथे अपलोड करायचा आहे. आता ही संपूर्ण माहिती अगदी काळजीपूर्वक एंटर केल्यानंतर इथे तुम्हाला आयकॉन फॉर्मवर क्लिक करून गेट आधार ओ टी पी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करून तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसून फक्त पाच ते दहा मिनिटात तुमचा P F advance P F online पद्धतीने विड्रॉल करू शकता. तर मित्रांनो, यामध्ये कोणत्याही ठिकाणी काही अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.